नमस्कार मित्रांनो, एम एच जी के मराठी या तुमच्या आवडत्या वाहिनीवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तो क्षण आला आहे ज्याची आपण सर्व वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो. तो सण जो केवळ घरांनाच नाही तर आपल्या मनालाही प्रकाशाने उजळून टाकतो. तो उत्सव जो नात्यांमधील गोडवा द्विगुणित करतो. होय, दिवाळीचा हा मंगल पर्व आपल्या दारात येऊन ठेपला आहे. वातावरणात फराळाचा सुगंध दरवळू लागला आहे. दारासमोर आकाशकंदील डौलाने फडकत आहे आणि पणत्यांच्या असंख्य ज्योती अंधाराला दूर सारण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. पण मित्रांनो, बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची ही दिवाळी केवळ एक सण नाही, तर हा एक खगोलीय चमत्कार आहे. तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर असा अद्भुत योग जुळून आला आहे, जिथे शुक्रादित्य, हंस महापुरुष, नीचभंग, नवपंचम आणि कलात्मक असे पाच पाच महाशक्तिशाली राजयोग एकाच दिवशी तयार होत आहेत. हा केवळ एक संयोग नाही, तर हे भाग्योदयाचे, समृद्धीचे आणि यशाचे महाद्वार आहे, जे काही भाग्यवान राशींसाठी उघडणार आहे. आजच्या या महाविशेष भागात आपण केवळ राशी भविष्यच नाही, तर या दिवाळी पर्वाचे संपूर्ण शास्त्र जाणून घेणार आहोत. या पाच राजयोगांचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होईल, तुमच्या राशीसाठी कोणता खास उपाय धनलक्ष्मीला प्रसन्न करेल, लक्ष्मी पूजनाचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आणि पूजेत कोणत्या वस्तू ठेवल्याने घरात वर्षभर पैशाचा ओघ सुरू राहील, आणि हो, घरात दिवे नेमके कुठे आणि कसे लावावेत जेणेकरून घरातून नकारात्मकता कायमची दूर होईल, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज मिळणार आहेत. तेव्हा हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या मंगलमय प्रवासाला सुरुवात करूया. दिवाळी दोन हजार पंचवीस, पंचमहायोग आणि तुमचे भाग्य. यावर्षी दिवाळीत तयार होणारे पाच राजयोग म्हणजे ग्रहांचे एक शक्तिशाली समीकरण आहे. शुक्रादित्य योग, हा योग करिअरमध्ये मान सन्मान आणि प्रसिद्धी देतो. हंस महापुरुष योग, हा योग ज्ञान, बुद्धी आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढवतो. नीचभंग राजयोग, हा योग अडचणींवर मात करून अनपेक्षित यश मिळवून देतो. नवपंचम आणि कलात्मक योग, हे योग कला, प्रेमसंबंध आणि भौतिक सुखांमध्ये वाढ करतात. या योगांच्या एकत्रित प्रभावामुळे अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहेत. आता पाहूया तुमच्या राशीसाठी ही दिवाळी काय संकेत देत आहे. दिवाळी दोन हजार पंचवीस सविस्तर राशी भविष्य आणि अचूक उपाय. मेष राशी, तुमच्यासाठी ही दिवाळी ऊर्जेने आणि उत्साहाने भरलेली असेल. आदित्य मंगल योग तुम्हाला कामाच्या ठिकाणी मोठे यश देईल. धाडसी निर्णय घ्याल आणि ते यशस्वी ठरतील. कुटुंबाकडून चांगली बातमी मिळेल. खास उपाय, लक्ष्मी पूजनाच्या वेळी देवीला लाल जास्वंदाचे फूल अर्पण करा आणि ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद, ओम श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. शुभरंग लाल. वृषभ राशी, तुमच्यासाठी ही दिवाळी मनोकामना पूर्ण करणारी ठरेल. आत्मविश्वासात वाढ होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण अनुभवाल. खास उपाय, पूजेमध्ये लक्ष्मी मातेला खडीसाखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवा. घरातील तिजोरीत एक श्रीफळ लाल कापडात बांधून ठेवा. शुभरंग पांढरा.
मिथुन राशी नशिबाची तुम्हाला उत्तम साथ मिळेल. अनेक सुवर्णसंधी तुमच्यासमोर येतील, ज्यामुळे आर्थिक लाभात मोठी वाढ होईल. अडलेली कामे मार्गी लागतील. देवी लक्ष्मीच्या कृपेने घरात धनसंपत्तीचा ओघ वाढेल. खास उपाय, गणपतीला दुर्वांची जुडी अर्पण करा आणि लक्ष्मी मातेला हिरव्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. शुभ रंग हिरवा. कर्क राशी करिअरमध्ये प्रगतीचीही दिवाळी आहे. नोकरीत बढती आणि व्यवसायात मोठा नफा मिळण्याचे योग आहेत. जमीन किंवा वाहन खरेदीसाठी काळ अतिशय शुभ आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. खास उपाय, लक्ष्मी पूजनात चांदीचे नाणे किंवा चांदीची वस्तू ठेवा आणि पूजेनंतर ती आपल्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवा. शुभ रंग क्रीम. सिंह राशी राजयोगाचा सर्वाधिक फायदा तुम्हाला मिळणार आहे. आत्मविश्वास शिखरावर असेल. धनसंपत्तीत मोठी वाढ होईल. महागड्या वस्तूंची खरेदी कराल. तुम्ही घेतलेले निर्णय दूरगामी आणि फायदेशीर ठरतील. खास उपाय, पूजेच्या वेळी तुपाचा मोठा दिवा लावा, जो रात्रभर तेवत राहील याची काळजी घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य देऊन दिवसाची सुरुवात करा. शुभ रंग सोनेरी. कन्या राशी शिक्षण, कुटुंब आणि करिअर या तिन्ही क्षेत्रात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या बुद्धीचे आणि कामाचे कौतुक होईल. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक जीवनात आनंद नांदेल. बोलण्यावर थोडे नियंत्रण ठेवा. खास उपाय, पूजेमध्ये पाच कवड्या आणि सात गोमती चक्र ठेवा. पूजेनंतर या वस्तू एका हिरव्या पुरचुंडीत बांधून पैशाच्या ठिकाणी ठेवा. शुभ रंग गडद हिरवा. तूळ राशी ही दिवाळी तुमच्यासाठी आनंदाची बरसात घेऊन येईल. विवाहेच्छुकांचे विवाह जुळतील. जोडीदाराची प्रगती होईल. मालमत्तेच्या व्यवहारात मोठा फायदा संभवतो. बुद्धी आणि कौशल्याच्या जोरावर यश मिळवाल. खास उपाय, देवी लक्ष्मीला अत्तर किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. श्रीसुक्ताचे पठण करणे अत्यंत लाभदायक ठरेल. शुभरंग गुलाबी. वृश्चिक राशी वैवाहिक जीवनात सुखशांती नांदेल. नोकरीच्या नवीन संधी उपलब्ध होतील. व्यवसायात मोठे यश मिळेल. मात्र आरोग्याची विशेष काळजी घ्या. बाहेरचे खाणे टाळा आणि पुरेशी विश्रांती घ्या. खास उपाय, हनुमानाला शेंदूर अर्पण करा आणि लक्ष्मी मातेसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. शुभरंग मरून. धनु राशी मालमत्तेशी संबंधित जुने वाद मिटू शकतात. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. वैवाहिक जीवनात एकमेकांना समजून घेणे महत्त्वाचे ठरेल. समाजकार्यात मन रमेल, ज्यामुळे मानसिक शांती मिळेल. खास उपाय, देवघरात दक्षिणावर्ती शंख स्थापित करा आणि पूजेच्या वेळी तो वाजवा. विष्णू सहस्रनामाचे पठण करा. शुभरंग पिवळा. मकर राशी साडेसातीच्या त्रासातून मोठा दिलासा मिळेल. घरात सुखसमृद्धीचे आगमन होईल. आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. मन प्रसन्न राहील. करिअर उत्तम राहील आणि जुन्या गुंतवणुकीतून मोठा फायदा होईल. खास उपाय, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तिळाच्या तेलाने स्वस्तिक काढा. गरजू व्यक्तीला काळे तीळ आणि गूळ दान करा. शुभ रंग निळा. कुंभराशी कामाच्या ठिकाणी तुमच्यावर सोपवलेल्या जबाबदाऱ्या तुम्ही यशस्वीपणे पार पाडाल. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि बोनस मिळण्याची दाट शक्यता आहे.
अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. खास उपाय, पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनिदेव आणि लक्ष्मी माता दोघेही प्रसन्न होतात. शुभ रंग काळा. मीन राशी, आर्थिक लाभासाठी ही दिवाळी सर्वोत्तम आहे. पैशाची कमतरता अजिबात भासणार नाही. नोकरी आणि व्यवसायात धनवृद्धी होईल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळेल, जी तुमच्या प्रगतीसाठी महत्त्वाची ठरेल. खास उपाय, लक्ष्मी पूजनात हळदीचे पाच अख्खे गड्डे ठेवा आणि पूजेनंतर ते आपल्या तिजोरीत ठेवा. केशर मिश्रित दुधाचा नैवेद्य दाखवा. शुभ रंग केशरी. लक्ष्मी पूजन विधी आणि शुभ मुहूर्त. यावर्षी लक्ष्मी पूजनासाठी प्रदोष काळातील मुहूर्त सर्वात शुभ मानला जातो. पूजेची जागा स्वच्छ करून गंगाजलाने पवित्र करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला एक पाट मांडा. त्यावर लाल वस्त्र अंथरा आणि त्यावर तांदळाची रास करून पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. कलशात सुपारी, फूल, नाणे आणि आंब्याची पाने ठेवा. कलशावर नारळ ठेवा. पाटावर लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती स्थापित करा. त्यांच्यासमोर श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पाच कवड्या, सात गोमती चक्र आणि हळदीचे गड्डे ठेवा. आपले पैसे, दागिने आणि हिशोबाच्या वह्या पूजेत मांडा. सर्वप्रथम गणेशाची पूजा करा. त्यानंतर देवी लक्ष्मीला कमळाचे फूल, पंचामृत आणि नैवेद्य अर्पण करा. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करताना फुले अर्पण करा. त्यानंतर कुबेर देवतेची पूजा करा. धूप दीप लावून सर्वांची आरती करा. घरात असे लावा दिवे, सुख समृद्धी येईल चालून. एक. अखंड दिवा. लक्ष्मी पूजनाच्या वेळी एक मोठा दिवा शुद्ध तुपाने प्रज्वलित करा आणि तो रात्रभर तेवत राहील याची काळजी घ्या. हा दिवा घरात अखंड समृद्धीचे प्रतीक मानला जातो. दोन. देवघरात पहिला दिवा. दिव्यांची सुरुवात नेहमी देवघरातून करावी. तीन. तुळशीजवळ दिवा. तुळशी वृंदावनाजवळ एक दिवा अवश्य लावावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. चार. पाण्याच्या स्रोताजवळ. घरात जिथे पाण्याचा साठा असेल, जसे की माठ किंवा फिल्टर, तिथे एक दिवा लावावा. यामुळे वरुण देवतेची कृपा राहते. पाच. घराचा प्रत्येक कोपरा. घराचा कोणताही कोपरा अंधारात ठेवू नका. विशेषतः स्वयंपाकघर आणि मुख्य दरवाजा येथे पुरेसा प्रकाश असावा. सहा. पिंपळाच्या झाडाखाली. दिवाळीच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि आर्थिक अडचणी दूर होतात. तर मित्रांनो, ही होती दिवाळी दोन हजार पंचवीस साठीची सविस्तर माहिती. या दिवाळीत केवळ घरच नाही, तर आपले मन आणि विचारही प्रकाशमान करूया. द्वेष आणि नकारात्मकता दूर सारून प्रेम आणि आनंदाची उधळण करूया. एम एच जी के मराठी परिवारातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य, यश आणि अमाप धनसंपदा घेऊन येवो, हीच महा.